नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 39, वैवस्वत वंशातील राजांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. शौनकांनी विचारले, सूतजी, सगराला 60,000 पुत्र कसे झाले? शौनक म्हणाले, हे मुने, सगर राजा महाबलवान, महावीर आणि महापराक्रमी होता. त्याला दोन स्त्रिया होत्या. त्यांनी तपश्चर्येने आपली सर्व पापे भस्म करून टाकली होती. त्यामुळे संतुष्ट झालेल्या मुनिश्रेष्ठ और्वांनी त्यांना वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा एकीने 60,000 पुत्र तर दुसरीने वंशकर्ता एकच पुत्र मागितला. घरी आल्यावर पहिलीच्या उदरातून एक तुंबा काळा भोपळा उत्पन्न झाला. त्यामध्ये बीजरूपाने 60,000 बालके होती. ती सर्व बीजे तुपाने भरलेल्या 60,000 घटांमध्ये वेगवेगळी ठेवण्यात आली. ती बीजे हळूहळू वृद्धिंगत होऊ लागली, आकार घेऊ लागली. यथावकाश त्यापासून 60,000 पुत्र उत्पन्न झाले. कपिल मुनींच्या नेत्राग्नीने ते सर्व भस्मसात झाले. फक्त 4 पुत्र वाचले. पंचजन हा त्यापैकीच एक. तो राजा झाला. त्याचा पुत्र अंशुमान, अंशुमानाचा पुत्र दिलीप, दिलीपचा पुत्र भगीरथ. त्याने स्वर्गस्थ गंगेला पृथ्वीवर आणून सगर पुत्रांचा उद्धार केला. त्या गंगेला समुद्राने आपली कन्या म्हणून स्वीकारले. असो. भगीरथाचा पुत्र शूरसेन राजा झाला. त्याच्या पोटी परमधार्मिक नाभागाचा जन्म झाला. नाभागाचा पुत्र अंबरीश, अंबरीशाचा पुत्र सिंधुद्वीप, सिंधुद्वीपाला बलवान व रणधुरंधर पुत्र झाला. त्याचे नाव आयुताजित. आयुताजिताला महायशस्वी पुत्र ऋतुपर्ण हा नलराजाचा मित्र होता. ऋतुपर्णाचा कांतिमान पुत्र अनुपर्ण त्यापासून मित्रसह उत्पन्न झाला. मित्रसह राजाला कल्पाशपाद असे अन्य नाव आहे. कल्पाशपादाचा पुत्र सर्वकर्मा, त्याचा पुत्र अनरण्य, अनरण्याचा महाविद्वान पुत्र मंडिद्रुह. त्याला निषध, रती आणि खट्वांग असे 3 पुत्र झाले. निषधाचा पुत्र दीर्घबाहू, दीर्घबाहूचा रघु, रघुचा पुत्र अज, अजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पोटी श्री विष्णूंनी रामचंद्र रूपाने जन्म घेतला. तो धर्मात्मा, यशस्वी आणि महाशैव होता. रावणाचा वध करून त्याने मोठी कीर्ती प्रस्थापित केली. रामायण आणि अनेक पुराणांमध्ये त्याचे चरित्र विस्ताराने वा संक्षेपाने वर्णन केलेले आहे. त्यामुळे म्हणून येथे अधिक सांगत नाही.
रामचंद्राला कुश आणि लव असे दोन पुत्र झाले. कुशाचा पुत्र अतिथी, अतिथीचा निषध, निषधाचा पुत्र नल, नलाचा पुत्र नभ, नभाचा पुत्र पुंडरीक, पुंडरीकाचा पुत्र क्षेमधन्वा, क्षेमधन्वाचा पुत्र देवानिक, देवानिकाचा पुत्र अहिनगु, अहिनगूचा पुत्र सहस्वान, सहस्वानाचा पुत्र वीरसेन, वीरसेनाचा पुत्र परियात्र, परियात्राचा पुत्र बलाख्य, बलाख्याचा पुत्र स्थल, स्थलाला सूर्याच्या अंशापासून प्रतापी पुत्र झाला, त्याचे नाव यक्ष, यक्षाचा पुत्र अगुण, अगुणाचा पुत्र विधृती, विधृतीचा पुत्र हिरण्यनाभ, हिरण्यनाभाचा पुत्र योगाचार्य. हा जैमिनी मुनींचा शिष्य आणि आत्मविद्येत पारंगत होता. या राजाकडून अध्यात्मयोगात कुशल असा याज्ञवल्क्यांची उत्पत्ती झाली. त्याचा पुत्र पुष्य, पुष्याचा पुत्र ध्रुव, ध्रुवाचा पुत्र अग्निवर्ण, अग्निवर्णाचा पुत्र शीघ्र, शीघ्राचा पुत्र मरुत, मरुताचा पुत्र योगसिद्ध. तो अजूनही कलापग्रामी स्थित आहे. कलयुगाच्या अंती कलापग्रामातील मुनींच्या साहाय्याने तो नष्ट झालेल्या सूर्यवंशाचा पुन्हा उद्धार करेल. योगसिद्धाचा पुत्र पृथुश्रुत, पृथुश्रुताचा पुत्र संधी, संधीचा पुत्र अमर्षण, अमर्षणाचा पुत्र मरुत्वान, मरुत्वानाचा पुत्र प्रसेनजित, त्याचा पुत्र तक्षक आणि तक्षकाचा पुत्र बृहद्बल. ऋषींनो, याप्रमाणे मी तुम्हाला इक्ष्वाकु वंशात आतापर्यंत होऊन गेलेले राजे सांगितले. आता त्यांच्या वंशजांविषयी सांगतो. बृहद्दलाच्या पुत्राचे नाव बृहद्रण असेल. बृहद्रणाचा पुत्र उरुक्रिय, उरुक्रियाचा पुत्र वत्सवृद्ध, वत्सवृद्धाचा पुत्र प्रतिव्योम, प्रतिव्योमाचा पुत्र भानु, भानूचा पुत्र सहदेव हा मोठा वीर होईल. सहदेवाला बृहदश्व नावाचा पुत्र होईल. बृहदश्वाला पुत्र भानुमान, भानुमानाचा पुत्र प्रतिकाश्व, प्रतिकाश्वाचा पुत्र सुप्रतिक हा राजर्षी होईल. सुप्रतिकाचा पुत्र मरुदेव, मरुदेवाचा पुत्र सुनक्षत्र, सुनक्षत्राचा पुत्र अंतरिक्ष, अंतरिक्षाचा पुत्र सुतप, सुतपाचा पुत्र वीर, वीराचा पुत्र मित्रजित, मित्रजिताचा पुत्र बृहद्वज, बृहद्वजाचा पुत्र बही, बहीचा पुत्र कृतंजय, कृतंजयाचा पुत्र रणंजय, रणंजयाचा पुत्र मय, मयाचा पुत्र शाक्य, शाक्याचा पुत्र शुद्ध्वोद, शुद्ध्वोदाचा पुत्र लांगल, लांगलाचा पुत्र प्रसेनजित, प्रसेनजिताचा पुत्र शूद्रक, शूद्रकाचा पुत्र ऋणक, ऋणकाचा पुत्र सुरथ आणि सुरथाचा पुत्र सुमित्र असेल.
सुमित्रानंतर इक्ष्वाकू वंशातील शुभ कार्य करणाऱ्या, धर्माने वागणाऱ्या आणि पराक्रमी राजांचा वंश समाप्त होईल. कलियुगात विश्राम घेऊन तो सत्ययुगात पुन्हा विस्तृत होईल. ऋषींनो, वैवस्वत मनूपासून उत्पन्न झालेल्या इक्ष्वाकू वंशात जे राजे उत्पन्न झाले व जे पुढे उत्पन्न होणार आहेत त्या सर्वांचे मी विशेषत्वाने वर्णन केले. जो मनुष्य सूर्यवंशातील या सृष्टीचे मनपूर्वक श्रवण पठण करतो त्याला परमसुख, सायुज्यता आणि उत्तम संतती प्राप्त होते. कारण आदित्य विवस्वान तसेच श्राद्धदेवाची ही पवित्र सृष्टी प्रजापुष्टीदायक आहे. अध्याय 39वा समाप्त.